श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग 145 आणि भाग 146. आपण अगोदरपणाने आहोत. आपण अगोदरपणाने आहोत, प्रकाश रूप आहोत, हे गुरुवचन प्रथम कळले पाहिजे. मग ते ठसले पाहिजे. मग मात्र त्याचा विसर नको. मग तुम्हाला आयुष्य असो वा नसो, तुम्ही जगाल, जगतच राहाल. कारण या अशा अगोदरपणाने असणाऱ्या असणेपणाला काळाचे माप नाही. तिळा एवढे प्रकाशरूप चैतन्य, तिळा एवढे प्रकाशरूप चैतन्य अख्ख्या ब्रह्मांडाला प्रकाशित करूनही नामानिराळे आहे, तरी पण व्यापून आहे. गुरुवचन व त्याचा अर्थ आपणच असे असा. गुरुवचन व त्याचा अर्थ आपणच असे असा. हे जे ऐकलेले आहे, हे जे ऐकलेले आहे ते लोकांना सांगत सुटू नका. असे तुमच्या करण्यात तुम्हाला बुवाबाजीचा धोका संभवतो. त्यांची जेव्हा पाळी किंवा वेळ आली की ते आपोआप आत्मशोधाच्या मार्गावर येतील. या बाबतीत या मार्गावर त्यांना आणण्याची तुम्ही मुळीच स्वतःहून ओढाताण करू नका. कोणीही कधीही मरत नाही. त्याला खुद्द मरणाऱ्याचाच पुरावा नाही. म्हणून कोणी मरत नाही, फक्त आपापला देहभाव हा विसरल्या जातो. कारण देहभाव लक्षात ठेवण्याची यंत्रणा कोलमडते इतकेच होते. कारण देहभाव लक्षात ठेवण्याची यंत्रणा कोलमडते इतकेच होते. आपण सर्वच मुळात अगोदरपणाने असणारे आत्मप्रकाशत्वच आहोत हे कळताच अनंतत्व व आपण हा भेदच मिटतो. म्हणजे हे कळणे मुळात अनंतत्वच होणे होय. देहाच्या आधी असलेले जे आहे त्यामुळेच हे सर्व जाणणे सुद्धा शक्य होत आहे.
सकाळी तुम्ही जागे होता. सकाळी तुम्ही जागे होता. आपण जागे आहोत याला पुरावा हा आपण आपलाच. हीच उच्च कोटीची महासिद्धी, हीच उच्च कोटीची विवेकसिद्धी, ज्यामुळे आपण आपल्याला कळतो त्या अशा अगोदरपणाने असणाऱ्या असणेपणातच असा. सांप्रत आपण आपणच असल्याचे ज्ञान हेच खरे अध्यात्म होय. ऐकलेल्या, पाहिलेल्या, वाचलेल्या, ऐकवलेल्या, सांगितलेल्या गोष्टींचा कधी ना कधी किळस हा वाटणारच. कारण काय, ते सर्व थोपवलेले असते. ते जेव्हा डोईजड होते तेव्हाच ते फेकून द्यावे वाटते. यालाच श्री निसर्गदत्त महाराज वैराग्य म्हणतात. निवृत्ती मगच येते. निवृत्तीत आपण असल्याचे वृत्त अजिबात नाही. निवृत्तीत आपण असल्याचे वृत्त अजिबात नाही. मग सुख दुःख ताणतणावाचा विषयच येत नाही. हीच खरी अगोदरपणाने असणारी व होण्या जाण्यापासून मुक्त असणारी स्थिती तीच असा. जे परवडते ते सुख, जे परवडते ते सुख आणि जे परवडत नाही ते दुःख, अशी सुटसुटीत व्याख्या श्री निसर्गदत्त महाराज करतात. अर्थात ही व्याख्या स्थळ, काळ, वस्तू यांनी मर्यादित आहे. यात केवळ भावनांचे प्रतिबिंब आहे, ते सारखे बदलत असते. त्यामुळे पूर्ण सुखी किंवा पूर्ण दुःखी असे कुणीच नाही. मानवते आवडते तोपर्यंत सुख, मानवते आवडते तोपर्यंत सुख, मग आवडत नाही, मानवत नाही, तिथून पुढे मात्र दुःखच दुःख. तुम्ही अगोदरपणाने आहात म्हणूनच, तुम्ही अगोदरपणाने आहात म्हणूनच तुम्हाला तुम्ही आहात हे कळते आणि त्यामुळे जग पण कळते. म्हणून अगोदरपणाने असणाऱ्या असणेपणाचाच आग्रह धरा, कारण तेच प्रकाशत्व आहे. तुम्ही किंवा जग हे त्यामुळेच प्रकाशित आहे, प्रकाशत्वावर अवलंबून आहे.
जे जे कशावरही अवलंबून असते ते खरे नसते, बदलत राहते, म्हणूनच त्याला मिथ्या म्हणतात. आता प्रकाशित करणारे तुम्हाला महत्त्वाचे वाटते की आता तुम्हाला प्रकाशित करणारे महत्त्वाचे वाटते की प्रकाशित होणारे महत्त्वाचे वाटते, यावरच तुमच्या अध्यात्माची खरी दशा आणि दिशा ही अवलंबून आहे. भाग 146. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, केव्हाही कुणालाही हे जग जे दिसते ते केवळ जुने पुराणे असे जग म्हणूनच दिसते, हीच खरी माया होय. खरे पाहिले असता जे जग आता तुम्ही अनुभवता ते तुमच्या जाणीवेसोबतच, तुमच्या आहो म्हणण्यासोबतच दिसत आहे. खरे पाहिले असता जे जग आता तुम्ही अनुभवता ते तुमच्या जाणीवेसोबतच म्हणजे तुमच्या आहो म्हणण्यासोबतच दिसत आहे. नसोनीच काही धुमाकूळ केला, असे श्री सिद्धरामेश्वर महाराज म्हणत. हेच खरे मायेचे वैशिष्ट्य. आठवणच जर समूळ गेली, आठवणच जर समूळ गेली तर कशाला काय कसे काय म्हणणार? जो माणूस मेला त्याला आपण मेलो असे जाणवते का? याची आठवण तो बाळगू शकतो का? मग काय झाले? आठवण आठवणीलाच विसरली. आठवण आठवणीलाच विसरली, दुसरे काय झाले? समजा तुम्हाला तुम्ही आठवणच नाही तर तुम्हाला काय म्हणावे? जिवंत की मृत? मी आहे किंवा मी नाही आहे म्हटले तरी त्यात आहे हे आहेच. त्यालाच चितघन किंवा चिदघन असे म्हणतात. कोणताही अभिमान, कोणतीही आठवण ही कालधर्मी असते, नित्य नसते. हे जाणताच असंत पण संत होऊ शकतात. असंत म्हणजे इतकेच की जो म्हणतो मी असा असा वागलो, तसा तसा वागलो, तसा तसा वागेन वगैरे वगैरे, किंवा मी अमुक तमुक आहे, मला अमुक तमुक असे व्हायचे आहे वगैरे वगैरे. पण हे सर्व जाणार, मग असा वागलो, तसा वागलो, तसा वागणार, याला काय अर्थ? मी अमुक तमुक आहे, मी अमुक तमुक होणार, याला काय अर्थ?
सगळी शब्दानेच तयार झालेल्या प्रश्नांना शब्दांनीच तयार केलेल्या उत्तरासारखे हे सर्व आहे. सगळी शब्दाने शब्दाला विचारलेले प्रश्न आहेत आणि उत्तरे सुद्धा शब्दांनीच शब्दाला दिलेली आहेत. शब्दांच्या अर्थाला स्वतःचे असे रंगरूप कोणतेच नाही. ते तुम्ही देता तेच ते होतात आणि तुम्ही मात्र अजूनच गोंधळात पडता. तुम्ही देह हे आपले रूप मानता, म्हणूनच तुम्ही हे आपले, हे दुसरे असा भेद जोपासता. आपण देह माझा म्हणतो म्हणूनच दुसऱ्यांचा देह त्याचा आहे असे म्हणतो. वस्तुतः सर्व देह हे देहाच्या ठिकाणी असून आपले आपले देहधर्म पाळत असतात. त्यात माझा देह, तुझा देह असे मात्र काहीही नाही. आपण आपल्याला जाणवतो हे ज्यामुळे शक्य होते तेच आपण आहोत, यालाच आत्मज्ञान म्हणतात. इकडे लक्ष असले की तीच खरी स्वरूप प्राप्ती. ती व्हावी लागत नाही, ती व्हावी लागत नाही, ती असतेच असते, ती आहेच आहे. याच ज्ञानाची अद्वैत भक्ती करा, याच ज्ञानाची अद्वैत भक्ती करा असे श्री निसर्गदत्त महाराज सांगतात. भक्ती करा म्हणजे इथेच चिटकून असा, तेच असा. आपण असल्याच्या ज्ञानाचे धरणे धरून बसावे. आत्मप्रकाशानेच सर्व प्रकाशित झाले असल्यामुळे प्रकाशाला प्रकाश ओळखता येतो. तेथे मग द्वैत राहत नाही. याला कुठलाच आकार नाही म्हणून लहान मोठा हा भेदच गेला. याला काळ नाही म्हणून इथे भूत भविष्य असे काहीही नाही. याला ठेवायला स्थळ नाही म्हणून हा सर्व स्थळी आहे किंवा सर्व स्थळी नाही. म्हणून हा आत्मप्रकाश सर्वत्र समान, सर्व काळी, सर्व स्थळी, सर्व वस्तूत एक रूपानेच आहे. आत्मप्रेम हे विधेयी आहे, त्याला काया नाही. तुम्हाला आत्मज्ञान आहे पण आत्मज्ञानाची ओळख मात्र नाही. तुम्हाला आत्मज्ञान आहे पण आत्मज्ञानाची ओळख मात्र नाही, कारण देहाची ओळख आड आली आहे, ती प्रतिबंध करते. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, देहामध्ये तू देहासारखा नसून शुद्ध चैतन्याच्या रूपात आहे.
देहामध्ये तू देहासारखा नसून शुद्ध चैतन्याच्या रूपात आहे व तोच चैतन्याचा प्रकाश जग म्हणून आपणच आपल्याला प्रकाशित करत आहे. इथे ही एकात्मता मूळचीच आहे, केलेली नाही किंवा झालेली नाही, ती फक्त जाणायची आहे. म्हणूनच मी आत बाहेर चैतन्यमय आहे असा निर्धार हवा. ईश्वर, ब्रह्म, आत्मा, परमात्मा, संवित, देव इत्यादी सर्व ही माझीच नावे आहेत असा निर्णय घ्या, असे श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात. ज्याचा असा निश्चय चळत नाही तो आत्मभक्ती करण्यास असा श्रेष्ठ भक्त होय. ज्याचा असा निर्णय चळत नाही तो आत्मभक्ती करण्यास लायक असा श्रेष्ठ भक्त होय. सर्व तहान भुका अशा स्वरूप दर्शनात तृप्त होतात, ज्या तहान भुका सर्व ब्रह्मांडाचे राज्य मिळवूनही तृप्त होणाऱ्या नसतात.